नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्ही पाहिलं तर फुलांचे बाजारभाव रोज अपडाऊन होत आहेत. म्हणजे झेंडू असेल, शेवंती असेल, आस्टर असेल, गुलाब असेल, गुलचडी असतील, अदर सर्वच फुलांचे बाजारभाव आहेत हे रोज कमी जास्त होत आहेत. बरेच शेतकरी फोन करतायत, काही शेतकरी SMS करतायत की गणपतीमध्ये जे बाजारभाव आहेत फुलांचे, हे फुलांचे बाजारभाव तेजीत राहतील का? शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ती चर्चा करणार आहे का बा कोणत्या फुलांचे बाजारभाव तेजीत राहतील आणि कोणत्या फुलांचे बाजारभाव हे मीडियम बाजार राहतील, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, चालू मध्ये तुम्ही पाहिलं तर जे झेंडू असेल, गुलाब असेल, गुलचडी असेल, शेवंती असेल, गुलाब तुकडा असेल किंवा अदर काही अदर कट फ्लावर मध्ये तुमचा जरबेरा असेल, लाल गुलाब असेल किंवा कलर गुलाब असेल, पिंक डिझी, गोल्डन डिझी किंवा सूर्यफूल, सर्वच फुलांचे बाजारभाव रोज अपडाऊन होत आहेत. आणि आज 10 रुपये गेलं तर उद्या 20 रुपये, 30 रुपये रोज बाजारभावामध्ये बदल करतायत. शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये तुम्ही पाहिलं आता तर आपण मेमाने कृषीदीप या युट्यूब चॅनलवर 20 ते 25 प्रकारच्या फुलांचे बाजारभाव रोजच्या रोज आपण अपडेट करत असतो. त्यामुळे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, झेंडू, बाकी कट फ्लॉवर मधले एक 10 ते 15 आयटम, म्हणजे 20 ते 25 प्रकारचे फुलांचे बाजारभाव शेतकऱ्यांना घर बसल्या एका क्लिकवरती आपण दाखवत असतो. बऱ्याच शेतकऱ्यांनी फोन केले की बाबा आमचं झेंडू मार्केटमध्ये आता गणपतीमध्ये आमच्या शेवंत्या मार्केटमध्ये येतील. शेतकरी मित्रांनो, 31 ऑगस्ट पासूनच फुलांच्या बाजारभावामध्ये थोडीशी सुधारणा व्हायला चालू झाली. म्हणजे अगदी 20 तारखेपासून एक 7 ते 8 दिवस झेंडूचे बाजारभाव पूर्ण कोलॅप्स झालते 10 रुपयापासून 20 रुपयापर्यंत. पण 31 ऑगस्ट पासून थोडेसे कलकत्ता झेंडू असेल, तुमचा लाल झेंडू असेल, तुमचा पिवळा झेंडू असेल, 30 रुपयापासून 60 रुपयापर्यंत जे बाजारभाव आहेत ते बाजारभाव गेलेले आहेत. आणि थोडी थोडी सुधारणा झेंडूच्या बाजारभावामध्ये नक्कीच होत आहे. त्याचप्रमाणे शेवंतीचे बाजारभाव सुद्धा डाऊन झाले 40 रुपयापासून 60 रुपयापर्यंत. पण 31 ऑगस्ट पासून ज्या भाग्यश्री व्हाईट शेवंती आहे त्याचे बाजारभाव 60 रुपयापासून 100 रुपयापर्यंत मार्केटमध्ये आता चालू मध्ये शेवंतीचे दर आहेत. गुलाबाची आवक सुद्धा मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो कमी झालेली आहे. तुकडे गुलाब अगदी 150 रुपये प्रति किलो या प्रमाणे तुकडे गुलाब असेल, तुमचा गुलाब गड्डीचे बाजार सुद्धा चांगल्या फुलांचे बाजार 10 रुपयापासून अगदी 25 रुपयापर्यंत 10 फुलाच्या गड्डीचे बाजारभाव बोर्डोचे चाललेले आहेत. आणि गुलछडीचं मार्केट पाहिलं तर गुलछडीचं मार्केट अगदी 200 रुपयापासून 250 रुपयापर्यंत. शेतकरी मित्रांनो, जे फुलांचे बाजारभाव आहेत हे बाजारभाव हळूहळू हळूहळू फुलांच्या बाजारभावामध्ये सुधारणा होते आणि 4 तारखेपासून फुलांच्या बाजारभावामध्ये चांगली सुधारणा व्हायला चालू होईल. 7 तारखेला गणपती आहे, 6 तारखेला हरितालिका आहे. म्हणजे अगोदरच गणपती 1 ते 2 दिवस अगोदर मार्केट हे चांगलं वाढायला चालू होईल. म्हणजे लांबचे व्यापारी माल उचलत असतात आणि त्यावेळेस त्यांना माल अगोदर 1 ते 2 दिवस अगोदर तो माल लागत असतो. चालू मध्ये पाहिलं तर बरेच शेतकरी फोन करतात की बाबा झेंडूची बाजारभाव, झेंडूच्या बाजारभावामध्ये थोडीशी सुधारणा होईल का? शेतकरी मित्रांनो, नक्कीच झेंडूच्या बाजारभावामध्ये सुधारणा होईल. त्याचप्रमाणे तुमचं शेवंतीचे बाजारभाव सुद्धा ह्या वर्षी गणपतीमध्ये चांगले राहतील. त्याचप्रमाणे ह्या वर्षी सर्वात उच्चांकी बाजारभाव गुलछडीमध्ये राहील, कारण का गुलछडीचं प्रोडक्शन आहे, हे प्रोडक्शन गुलछडीचं पूर्ण घटलेलं आहे. जे उत्पादन म्हणतो आपण, उत्पादन गुलछडीचं रोकडींचा जो प्रादुर्भाव गुलछडीवर येतोय त्यामुळं गुलछडीचं उत्पादन घटल्यामुळं ह्या वर्षीचे गुलछडीचे बाजारभाव हे सर्वात उच्चांकी बाजारभाव गुलछडीचे ह्या वर्षी गणपतीमध्ये राहतील. त्याचप्रमाणे गुलाबगड्डीचे बाजारभाव सुद्धा ह्या वर्षी उच्चांकी बाजारभाव घेतील. म्हणजे जर उच्चांकी बाजारभाव म्हणलं तुमचा गुलछडी, गुलाब, ॲस्टर, शेवंत्या 3 ते 4 आयटम जास्त उच्चांकी बाजारभाव घेतील. त्याच्या खालोखाल तुमचा झेंडू असेल, बाकीचे कट ब्लाउज जे काही आयटम असतील ते सुद्धा त्या फुलांना सुद्धा मार्केटमध्ये ह्यावेळेस गणपतीमध्ये चांगली मागणी राहणार आहे. आता चालू मध्ये तुम्ही पाहिलं आत्ताच फुलांचे बाजारभाव कुठेतरी थोडंसं वाढायला चालू झाले, कारण का गुलछडीचं प्रोडक्शन आहे, हे प्रोडक्शन पूर्णपणे घटलेलं आहे. एकदा गुलछडीचे चांगले बाजारभाव तेजीत असले की गुलाबाचे मार्केट चांगलं तेजीत राहते. गुलाबाची जी आवक आहे, गुलाबाची आवक खूप मार्केटमध्ये कमी झालेली आहे आणि तीच आवक जवळजवळ 15 ते 20 दिवस गुलाबाची आवक मार्केटमध्ये कमीच राहते. त्यामुळं गणपतीमध्ये गुलाब, गुलछडी, शेवंती, ॲस्टर, त्याच खालोखाल झेंडू सुद्धा बाजारभाव पूर्ण लय हाय तेजीत राहणार नाही, पण मीडियम मध्ये सुद्धा मीडियम मध्ये जे झेंडूचे बाजारभाव आहेत, बाजारभाव ह्या वर्षी गेल्या वर्षी तुलनेत गेल्या वर्षी बाजार 10-20 रुपये होते, पण ह्या वर्षी ते झेंडूचे बाजारभाव नक्कीच चांगले राहतील. बरेच शेतकरी बाबा किती रुपये किलो राहील, शेतकरी मित्रांनो तो अंदाज बांधणं एवढं शक्य नाही, पण एक आपण एक अंदाज देतोय की बाबा जे बाजारभाव आहेत ते बाजारभाव नक्कीच झेंडूचे तेजीत राहतील. चालू मध्ये तुम्ही पाहिलं तर ह्या वर्षी आस्टरचा सुद्धा मार्केटमध्ये तुटवडा आहे, कापरी फुलाचा सुद्धा मार्केटमध्ये नक्की तुटवडा आहे. त्याचप्रमाणे गुलाब आहे, गुलछडी आहे, शेवंती सुद्धा मार्केटमध्ये कमी आहे. त्यामुळं ह्या वर्षी जे फुलांचे बाजारभाव आहेत ते फुलांचे बाजारभाव गणपतीमध्ये चांगले तेजीत राहणार. त्यामुळं जे फुल उत्पादक शेतकरी त्यांनी अजिबात घाबरून जायचा कारण नाही. का बरेच शेतकरी म्हणतात बाबा आताच बाजारभाव कमी झाले मग उत्पादन खर्च निघाल का, पण शेतकऱ्यांना काय होतं की मार्केटमध्ये अचानक बाजारभाव वाढत असतात त्यावेळेस तुमचा माल हा क्वालिटी माल मार्केटला पाहिजे. मार्केटमध्ये जे फुलांचे दर आहेत ह्या फुलांच्या दरामध्ये जरी कमी जास्त झालं तरी गणपतीमध्ये जे बाजारभाव आहेत ते बाजारभाव नक्की चांगले राहणार आहेत. आणि त्यामुळं तुमच्या जी फुलं आहेत त्यामध्ये तुमचा कापरी असेल, तुमचा काय ॲस्टर असेल, गुलाब असेल, शेवंती, काय पिंक डीजे असेल, काय गोल्डन डीजे असेल, सर्वच जे फुलांचे बाजारभाव आहेत, गुलछडी असेल, सर्वच फुलांचे बाजारभाव गणपतीमध्ये ह्या वर्षी रेकॉर्ड ब्रेक जे उच्चांक आहे हा उच्चांक येणार आहेत. आणि फुलं उत्पादक शेतकऱ्यांसाठी ह्यावेळेस नक्कीच गोल्डन अपॉर्च्युनिटी म्हणता येईल. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव हे बाजारभाव आपण आपल्या चॅनलवर दाखवत असतो आणि शेतकऱ्यांना घर बसल्या 20 ते 25 प्रकारचे फुलांचे बाजारभाव पाहावयास मिळतात. आणि त्यातनं शेतकऱ्यांना समजते का बा कोणत्या दिवशी बाजार वाढले, कोणत्या दिवशी झेंडूचे बाजार वाढले, कोणत्या दिवशी कापरी असेल, गुलाबामध्ये उच्चांक झाला. म्हणजे शेतकऱ्यांना एका क्लिकवरती आपण जो बाजारभाव आहे बाजारभाव दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि हा एकमेव उपक्रम मेमाने कृषीदीपने गेली 1.5 ते 1.75 वर्ष चालू ठेवलेला आहे. मेमाने कृषीदीप युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी संवाद साधतो, प्लस लोकांना जे बाजारभाव आहे बाजारभाव देण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.